आणि म्हणून या कंपनीला मला असं वाटतं राजकीय दबावाशिवाय काय अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क माफ झालेलं नाही आणि म्हणून राज्य सरकार लपवाछपी या प्रकरणात करतं फक्त तेजवानीला अटक झालेली आहे याच्यात पार्थ पवार आणि जे पाटील आहे जे नव्याण्णव टक्के आणि एक टक्केवाले यांना सुद्धा अटक झाली पाहिजे याच्यात महसूल खातं आणि गृह खातं लपवाछपी करत आहे मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांना काही प्रश्न हो विचारले आहेत एकतर याच्यात म्हणणं असं आहे की अधिवेशनाच्या तोंडावर काहीतरी थातूर मातूर कारवाई असावी म्हणून ही अटक झालेली आहे परंतु अटक अजून एक टक्केवाल्याला करायची का नव्याण्णव टक्केवाल्याला करायची कारण एक टक्केवाल्याला केलं तर नव्याण्णव टक्केवाल्याला शंभर टक्के करावी लागेल म्हणून अमेडिया, चाह ही अमेडिया या कंपनीच्या संचालकांना अजून अटक केली नाही ज्या अर्थी देणारी व्यक्ती दोषी आहे त्या अर्थी घेणारीही व्यक्ती दोषी आहे अमेडिया या कंपनी या व्यवसायात असल्यामुळं एक टक्केवाल्याला आणि नव्याण्णव टक्केवाल्यांचा वाल्यांचा भेद करता येणार नाही नव्याण्णव ना टक्क्याच्या असा कोणताही कंपनीत असा नाही आहे की नव्याण्णव टक्क्याच्या संमती शिवाय एक टक्क्यावाला काही निर्णय घेऊ शकतो आणि म्हणून याच्यात शंभर टक्के पार्थ पवार आणि ते पाटील या दोघांनासुद्धा अटक झाली पाहिजे याच्यात अजूनही मुद्रांक शुल्क माफ करणारे अधिकारी कोण हाही खुलासा अजून झालेला नाही आणि म्हणून या कंपनीला मला असं वाटतं राजकीय दबावाशिवाय काय अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क माफ झालेलं नाही आणि म्हणून राज्य सरकार लपवाछप या प्रकरणात करतो फक्त तेजवानीला अटक झालेली आहे याच्यात पार्थ पवार आणि जे पाटील आहेत जे नव्याण्णव टक्के आणि एक टक्केवाले यांना सुद्धा अटक झाली पाहिजे याच्यात महसूल खातं आणि गृह खातं लपवाछपे करत आहे शीतल तेजवानींना अटक झालेली आहे विधिमंडळ अधिवेशनाच्या तोंडावर अटक होते असा एक देखावा तयार केला जातोय का कारण विरोधक गोंधळ घालणार या मुद्द्यावर तर त्या गोंधळापेक्षा याच्यातला मुद्दा जो महत्वाचा आहे महारवतनाची जमीन सरकारच्या ताब्यात असलेली जमीन ती एक व्यक्ती विकते ती घेणाऱ्या जी जो घेणारी व्यक्ती आहे ती अजितदादांचे चिरंजीव हे जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यामध्ये शंभर टक्के राजकीय दबावशा अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क माफ होऊ शकत नाही या अधिकाऱ्यांना माफ करता येणार नाही या मुद्रांक शुल्क माफ करणाऱ्या खरेदी विक्री करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सुद्धा अटकेची कारवाई झाली पाहिजे आणि जसा देणारा अटक आहे तसा घेणारा सुद्धा अटक झाला पाहिजे अजित पवारांच्या राजीनाम्याची विरोधक अधिवेशनात मागणी जाऊन धरणार आहेत बिलकुल करतील कारण याच्यात अजितदावांच्या सपोर्ट शिवाय प्रेशर शिवाय एवढं मुद्रांक शुल्क इथं सरकारमधला अधिकारी एक रुपया कधी कर कमी करत नसतात कोणाच्या बापाचा तो ऐकत नसतो परंतु इथं एवढं शुल्क कमी झालं याचाच अर्थ अजित दादांचा त्यांच्यावर दबाव होता दिग्विजय पाटील यांना पोलिसांनी चौकशीस बोलवलेल्या आहे पण ते असं म्हणतात की जय पवार यांच्या लग्नाला उपस्थित राहायचं आहे त्यामुळे त्यांनी चौकशीसाठी वेळ मागितला आहे